मुस्लिम बांधवांचा बकरी ईद सण साजरा होत असून मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीतील मशिदीतले मौलवी आणि विश्वस्तांची बैठक घेण्यात आली. सदर बैठकीचा मुख्य उद्देश हा सण शांततेत आणि उत्साहात साजरा करणे तसेच सामाजिक एकोपा आणि सहकार्य वाढविणे यावर चर्चा झाली. मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे यांनी सण साजरा करताना घ्यावयाची काळजी, वाहतूक व्यवस्था, सुरक्षा उपाययोजना आणि इतर महत्त्वाच्या बाबींवर प्रकाशझोत टाकला.
दिनांक सात अ, सहा अ, पंचवीस रोजी बकरी ईद सण येत असल्याने अ, मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीमधील तेरा जे मस्जिद आहेत त्याचे मौलाना आणि ट्रस्टी यांची आज बैठकीचे आयोजन करण्यात आले. सदर जो बकरी ईद सण आहे हा अ, आनंदाने उत्साहाने कशा प्रकारे साजरा केला जाईल आणि त्यासाठी काय करायचे याबाबत त्यांना मार्गदर्शन केले आणि त्यांच्या जे काय ज्या काय अडचणी असतील त्या ऐकून घेण्यात आल्या. हा जो बकरी ईद सण आहे त्याच दिवशी सात तारखेला भगवती एकादशी असल्याने अ, दोन्ही समाजाने एकत्रितपणे कशा प्रकारे अ, हा सण उत्साहाने साजरा करावा याबाबत त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. अ, तरी येणारा जो सण आहे ह्या सणाच्या अ, तुम्हा सर्वांना बकरी ईदच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
यावेळी advocate M T Q Sayyad, Mohammadiya मशिदीतले मौलाना अब्दुल रहमान, हसन मशिदीतले मौलाना अफजल शेख, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक अजीज पठाण, फातिमा मशीदचे मोहम्मद खान, बिलाल मशीदचे फारुख शेख, सलीम शेख आदी मान्यवर बैठकीला उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.